श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सूतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितला म्हणतायत, अशा प्रकारे दिव्य नारायण कवचाची दीक्षा इंद्राला मिळाली. राजा, मी तस्यासन् विश्वरूपस्य शिरांसी त्रीणि भारत सोमपीथं सुरापीथ मन्नादमिति शुश्रूषुम. राजा, मी असं ऐकलंय, विश्वरूपाला तीन मस्तकं होती. तो एका तोंडाने सोमरस, दुसऱ्या तोंडाने मद्य आणि तिसऱ्या तोंडाने अन्न ग्रहण करत असे. त्वष्टा इत्यादी बारा आदित्य त्याचे वडील होते. म्हणून तो यज्ञाच्या वेळेला प्रत्यक्षात उंच स्वराने नम्रतापूर्वक देवांना आहुती देत होता. त्याबरोबर अप्रत्यक्षपणे असुरांना सुद्धा आहुती देत होता, कारण त्याची आई असुर कुळातली असल्यामुळे आईचा स्नेह तो असुरांना सुद्धा यज्ञभाग देत होता. देवराज इंद्राने पाहिलं की तो अशा रीतीने देवांचा अपराध आणि धर्माच्या आड लपून कपट करतोय. त्यामुळे इंद्र भयभीत झाला आणि रागारागाने त्यांनी वेगाने त्याचे तिन्ही मस्तक तोडले. विश्वरूपाचे सोमरस पिणारे मस्तक चातक, सुरापान करणारे मस्तक चिमणा आणि अन्न खाणारे कवडा झाले. राजा, इंद्र जरी ब्रह्महत्येचे पाप दूर करू शकत होता तरी त्याने त्याच्या ओंजळीने स्वीकार केला आणि एक वर्षापर्यंत त्यातून सुटण्याचा काहीही उपाय केला नाही. त्यानंतर सर्वांच्या समोर आपण शुद्ध होण्यासाठी ते पाप चार भागात वाटून पृथ्वी, जल, वृक्ष आणि स्त्रियांकडे त्यांनी दिलं. चौथ्या भागाचा स्वीकार करत असताना पृथ्वीने त्या बदल्यामध्ये एक वर मागून घेतला की जिथे कुठे खड्डा असेल तो योग्य वेळी आपोआप भरला जावा आणि तीच ब्रह्महत्या कुठे कुठे ओसाड जमिनीच्या रूपाने दृष्टीस पडावी.
दुसरा चतुर्थांश वृक्षांनी जो घेतला त्यावेळेला त्यांनी हा वर मिळवला की एखादा भाग तोडला गेला तर तो पुन्हा भरून यावा. राजा, अजूनही झाडांच्या त्या चिकाच्या स्वरूपामध्ये ब्रह्महत्या दृष्टीला पडती. नेहमी कामोत्पत्ती होण्याचा वर मिळवून स्त्रियांनी ब्रह्महत्येचा तिसरा भाग स्वीकार केला. त्यांची ब्रह्महत्या प्रत्येक महिन्यात रजस्वाच्या रूपाने दृष्टीला पडते. उपयोग करीत राहिल्यानंतरही झरे इत्यादींच्या रूपाने वाढच व्हावी हा वर मिळवून पाण्याने ब्रह्महत्येचा चौथा भाग स्वीकारला. हा वर मिळवून पाण्याने ब्रह्महत्येचा चौथा भाग स्वीकारला. फेस, बुडबुडे इत्यादी रूपांनी तीच ब्रह्महत्या पाण्यावर दृष्टीला पडती, म्हणून माणूस ते बाजूला सारून पाणी उपयोगात आणतो. विश्वरूपाच्या मृत्यूनंतर त्याचा पिता त्वष्टा, हे इंद्रशत्रो, तू मोठा हो आणि लवकरच आपल्या शत्रूला मारून टाक, या मंत्राने इंद्राला शत्रू उत्पन्न करण्यासाठी हवन करू लागला. आता यज्ञ पूर्ण होताच अन्वहार्य पचन नावाच्या अग्नीतून एक मोठा भयानक पुरुष प्रगट झाला. तो सगळ्या लोकांचा नाश करण्यासाठी आणि प्रलयकालीन विक्राळ काळच प्रगट झाला असा भासत होता. दररोज त्याचं शरीर सर्व बाजूंनी बाणा एवढं वाढत असतं. तो जळालेल्या पहाडांप्रमाणे काळा कुट्ट होता. संध्याकाळच्या ढगांप्रमाणे त्याची कांती होती. त्याच्या डोक्यावरचे केस, दाढी मिशा तापलेल्या ताम्राप्रमाणे लाल रंगाच्या आणि डोळे माध्यान्हीच्या सूर्याप्रमाणे प्रखर दिसत होते. तीन पात्यांचा चमकणारा त्रिशूळ घेऊन जेव्हा तो नाचत नाचत ओरडत ओरडत उड्या मारीत बाहेर आला तेव्हा पृथ्वीचा थरकाप होऊन जाईल आणि असं वाटत होतं की त्रिशूळावर त्यांनी अंतरिक्षाला झेललाय. तो वारंवार जांभळी देत होता. त्यामुळे जेव्हा त्याच्या गुहेसारखे खोल विक्राळ दाढ असलेले प्रचंड तोंड उघडले जात होते तेव्हा असं वाटत होतं की तो सर्व आकाश पिऊन टाकतो की काय, जिभेने सर्व नक्षत्र चाटून घेतो की काय आणि तिन्ही लोक गिळून टाकतो की काय, अशी त्याची अवस्था होती. त्याचं हे भयावह रूप पाहून सगळेजण घाबरले. त्वष्टाच्या तमोगुणी मुलाने सर्व लोक व्यापले होते, म्हणून त्या पापी आणि अत्यंत क्रूर पुरुषाचे नाव वृत्र असं पडलं. मोठमोठे देव आपापल्या अनुयायांसह एकाच वेळेला त्याच्यावर तुटून पडले आणि आपापल्या दिव्य शस्त्रास्त्रांनी त्याच्यावर प्रहार करायला लागले. पण त्या वृत्रासुराला त्याचा काहीही परिणाम झाला नाही. त्यांनी ते सगळे शस्त्रास्त्र गिळायला सुरुवात केली. तेव्हा चकित व निस्तेज झालेले सर्वजण उदास झाले आणि एकाग्र चित्ताने आपल्या हृदयात विराजमान असलेल्या आदिपुरुष नारायणांची स्तुती करू लागले. साहजिकच होत, भगवंताशिवाय कोण वाचवणार?
ते सगळेजण म्हणायला लागले, तमेव देवं वयमात्मदैवतं परं प्रधानं पुरुषं विश्वमन्यं व्रजाम सर्वै शरणं शरण्यं स्वानांसनोध्यास्यति शन्महात्मा. सर्वांचे आत्मा आणि परम आराध्य देव आपण आहात. प्रकृती पुरुष रूपाने विश्वाचे कल्याण करणारे आहात. ते विश्वापासून वेगवेगळे आणि विश्वरूपात आपणच आहात. आम्ही सर्वजण शरणागत वत्सल भगवान तुम्हाला शरण आलोय, आमचं कल्याण करा. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला देवांनी अशा प्रकारे भगवंताची स्तुती केली तेव्हा स्वतः शंख चक्र गदा पद्मधारी भगवान पश्चिमेकडे त्यांच्या समोर प्रगट झाले. भगवंताचं दिव्य अलौकिक रूप पाहून देवांनी नमस्कार केला. सगळे देव म्हणतायत, नमस्ते यज्ञवीर्याय वससे उतते नमः, नमस्ते ह्यस्तचक्राय नमः सुपुरुहूतये. देव स्तुती करायला लागले. श्रोते हो, या ठिकाणी एक दिव्य मंत्र देवांनी म्हटला. तो मंत्र जसाचा तसा आपण ऐकूया. ओम नमस्तेस्तु भगवन नारायण वासुदेव आदि पुरुष महापुरुष महानुभाव परममंगल परमकल्याण परमकारुणिक केवल जगदाधार लोकैकनाथ सर्वेश्वर लक्ष्मीनाथ परमहंस परिव्राजकैः परमेणात्मयोग समाधिना परिभावीत परिस्फुट पारमहंस्यधर्मेणोद्घाटितमः कपाटद्वारे चित्ते पावृत आत्मलोके स्वयमुपलब्ध निज सुखानुभवो भवान. अशा प्रकारे दिव्य मंत्रांनी भगवंताची स्तुती केली, भगवंताला नमस्कार केला. भगवंताची स्तुती केल्यानंतर भगवान प्रसन्न झाले. दिव्य अलौकिक स्तुती ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे स्तुती भगवंताची केल्या गेली राजा, त्या त्या वेळेला भगवान प्रसन्न झाले आणि भगवंतांनी देवांना आशीर्वाद दिला, देवांना मार्गदर्शन केलं. हे श्रेष्ठ देवांनो, तुम्ही स्तुतियुक्त ज्ञानाने माझी उपासना केली, यामुळे मी तुमच्यावर प्रसन्न झालोय. या स्तुतीमुळे जीवांना आपल्या खऱ्या स्वरूपाची स्मृती आणि माझी भक्ती प्राप्त होईल. हे श्रेष्ठ देवांनो, मी प्रसन्न झाल्यावर कोणती वस्तू दुर्मिळ आहे? तरी पण माझे अनन्य प्रेमी तत्ववेते भक्त माझ्यापासून माझ्या व्यतिरिक्त आणखीन कशाचीही इच्छा करीत नाहीत. जगातील विषयांना सत्य मानणारा अज्ञानी मनुष्य आपले खरे कल्याण जाणत नाही. तसंच जो कोणी त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला विषयच देतो तो सुद्धा अज्ञानीच आहे.
जसं रोग्याची इच्छा असूनही चांगला वैद्य त्याला कुपथ्य करू देत नाही, तसाच जीवाचे आत्यंतिक कल्याण जाणणारा विद्वान अज्ञानी लोकांना कर्मांचा उपदेश करीत नाही. हे इंद्रा, तुझं कल्याण असो. आता उशीर करू नको. जा, ऋषी श्रेष्ठ दधीचींकडे जा. त्यांचे जे शरीर उपासना, व्रत आणि तपश्चर्येमुळे अत्यंत बलवान झालेले आहे ते त्यांच्याकडून मागून घे. इंद्रा, दधीची ऋषींना शुद्ध ब्रह्माचे ज्ञान आहे. अश्विनी कुमारांना घोड्याच्या डोक्याने उपदेश केल्या कारणाने त्या ऋषींचं एक नाव अश्वशीर असंही आहे. त्यांनी उपदेश केलेल्या आत्मविद्येच्या प्रभावानेच दोन्ही अश्विनी कुमार अमर झाले. अथर्ववेदी दधीची ऋषींनी सर्वप्रथम माझ्या स्वरूपभूत अभेद्य नारायण कवचाचा त्वष्टाला उपदेश केला होता. त्वष्टाने तोच विश्वरूपाला आणि विश्वरूपाने तुला तो उपदेश केला. दधीची ऋषी धर्माचे श्रेष्ठ जाणकार आहेत. ते तुम्हाला अश्विनी कुमारांच्या मागण्यावरून आपले शरीर अवश्य देतील. त्यानंतर विश्वकर्म्याकडून त्या अंगापासून एक श्रेष्ठ आयुध तयार कर. नंतर माझ्या शक्तीने युक्त होऊन तू त्या शस्त्राने वृत्रासुराचं मस्तक उडव. वृत्रासुर मेल्यानंतर तुम्हाला पुन्हा तेज, शस्त्रास्त्र आणि सर्व संपत्ती प्राप्त होईल. तुमचे कल्याण होईल, कारण मला शरण आलेल्यांना कोणीही मारू शकत नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, विश्वाचे रक्षण करणारे भगवान श्रीहरी इंद्राला असा उपदेश करून अंतर्धान पावले. तथाभियाचितो देवैर ऋषिराथर्वणो महान मोदमान उवाचेदम प्रहसन्निव भारत. हे राजा, देवांनी अथर्ववेदी दधीची महर्षींकडे जाऊन याचना केली. ती ऐकून दधीची ऋषींना फार आनंद झाला. ते हसत म्हणाले, देवांनो, मरतेवेळी प्राणांना शरीराची चेतना नाहीशी करणाऱ्या असह्य यातना होतात, हे तुम्हाला माहिती नाही का? जे जीव जगात जिवंत राहू इच्छितात त्यांना शरीर हे अत्यंत प्रिय असतं, हवं हवंसं वाटतं. अशा स्थितीमध्ये स्वतः भगवान विष्णूंनी जरी ते मागितलं तरी ते कोण देईल? देव म्हणाले, ब्रह्मन, ज्यांच्या कर्मांची महात्मे ही प्रशंसा करतात अशा आपल्यासारख्या प्राण्यांवर दया करणाऱ्या महापुरुषांना कोणती वस्तू न देण्यासारखी आहे. देव म्हणतायत, मागणारे लोक स्वार्थी असतात, देणाऱ्याच्या संकटाचा ते विचार करीत नाही. जर विचार केला असता तर त्यांनी ते मागितलंच नसतं. तसंच समर्थ दाताही कधी नाही म्हणत नाही. मग आमची इच्छा आहे आपण आम्हाला शरीर द्यावं. तेव्हा ऋषी म्हणाले, धर्म व श्रोतृकामेन यूयं मे प्रत्युदारुताः एष वा प्रियमात्मानं त्यजंत्यम संत्यजाम्यहम. आपल्या तोंडून धर्म ऐकण्यासाठीच मी तुम्हाला नकार दिला होता. हे घ्या, मी हे प्रिय शरीर आपल्यासाठी आताच सोडतो, कारण एक दिवस हे मला सोडावंच लागणार आहे. हे देवांनो, जो मनुष्य या विनाशी शरीराने दुःखी प्राण्यांवर दया करून धर्म आणि यश संपादन करत नाही तो अचेतन वस्तूंहूनही क्षुद्र समजावा. जो मनुष्य कोणत्याही प्राण्याच्या दुःखात दुःखाचा आणि सुखात सुखाचा अनुभव घेतो त्याच प्रकारच्या अविनाशी धर्माची महात्म्यांनी उपासना केली आहे. देवांनो, अहो दैन्यमहो कष्टम पारक्यैः क्षणभंगुरैः. देवांनो, धन, जन आणि शरीर हे पदार्थ क्षणभंगूर आहेत. हे आपल्या उपयोगाचे नाहीत, तर शेवटी दुसऱ्यांच्याच उपयोगी पडणारे आहेत. अरे अरे, केवढा हा कंजूषपणा! किती दुःखाची गोष्ट आहे की हा मरणारा मनुष्य यांच्याद्वार दुसऱ्यावर उपकार करत नाही तर काय उपयोग आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे दिव्य संवाद देव आणि दधीची ऋषींमध्ये झाला. त्यावेळेला अथर्ववेदी महर्षी दधीचींनी मनाचा निश्चय करून स्वतःला परब्रह्म परमात्मा श्री भगवंतामध्ये विलीन करून आपल्या स्थूल शरीराचा त्याग केला. इंद्रिय, प्राण, मन आणि बुद्धी यांचा संयम करून दृष्टी तत्वमय केल्यामुळे त्यांची सर्व बंधने तुटली. त्यामुळे ते भगवंताशी पूर्णपणे एकरूप झाले आणि त्यांना शरीर पडल्याचेही भान राहिले नाही. अशा प्रकारे आपल्या दिव्य शरीराला इंद्राकरता, देवांकरता अर्पण करून दधीचींनी आपल्या जीवनाची यात्रा संपवली. आणि पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.